एक बातमी आली होती. भगवान श्रीकृष्ण शांतीचे दूत म्हणून, पांडवांचा प्रतिनिधी म्हणून युद्ध टाळण्यासाठी आणि शेवटचा प्रयत्न करण्यासाठी हस्तिनापूरला येत होते. दुर्योधन आपल्या सिंहासनावर बसला होता. त्याच्यासमोर बसलेले त्याचे विश्वासू साथीदार कर्ण, शकुनी आणि दुःशासन यांच्याकडे तो एक कट रचण्यासाठी बघत होता. दुर्योधनाने ही कल्पनाच हसत उडवून दिली. तो म्हणाला, शांती? ती केवळ दुर्बलांसाठी असते. कृष्ण हुशार आहे, पण तो एक माणूसच आहे आणि प्रत्येक माणसाला झुकवता येते. शकुनी पुढे येऊन म्हणाला, महाराज, तुम्हाला त्याच्या शब्दांकडे लक्ष द्यायची गरजच नाही. तुम्हाला फक्त त्याला गप्प बसवायचे आहे. विचार करा, जर कृष्णाला आपण इथे कैद केलं तर पांडवांच्या छातीत किती धडकी भरेल. दुःशासन जोरात हसला. ते आपल्या पायांवर लोटांगण घालतील भैया. त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नसेल. फक्त कर्ण शांत होता. त्याला कपट नको होते. तो युद्धावर विश्वास ठेवत होता, लबाडीवर नव्हे. पण त्याची निष्ठा दुर्योधनाशी होती. जर त्याने हे ठरवलं असेल तर कर्ण त्याच्या पाठीशी उभा राहणारच. दुर्योधन हसत म्हणाला, ठीक आहे, जाऊ द्या कृष्णाला. पण एकदा तो दरबारात आला की दरवाजे बंद होतील आणि माझे सैनिक त्याला कैद करतील. त्याला दाखवतोच की कौरवांशी डाव खेळणं किती धोक्याचं आहे. पुढच्या दिवशी हस्तिनापूर एका मोठ्या बातमीने गजबजले होते. भगवान श्रीकृष्ण हस्तिनापुरात पोहोचले होते. दुर्योधन राजमहालाच्या गच्चीवर उभा राहून बघत होता. भगवान श्रीकृष्णाचे रथ शहराच्या प्रवेशद्वाराजवळ आत आले. ते पीतांबर परिधान करून आले होते. दरबारगृहात आधीच मोठी गर्दी जमली होती. पितामह भीष्म आणि विदुर गडबडून गेले होते. द्रोणाचार्य आणि कृपाचार्य एकमेकांकडे चिंतेने पाहत होते. काहीतरी अघटित घडणार हे त्यांना स्पष्ट दिसत होते. भगवान श्रीकृष्णांनी प्रवेश केला आणि लगेचच सगळे शांत झाले. दुर्योधन आपल्या सिंहासनावरून उठला. खोट्या स्वागताचा अभिनय करत तो पुढे गेला. तो म्हणाला, स्वागत आहे कृष्णा. हस्तिनापूरला तुझं येणं आमच्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. त्यावर भगवान श्रीकृष्ण हसले. ते म्हणाले, माझा प्रवास शांततेत झाला, पण सांग दुर्योधन, तुझ्या मनात शांती आहे का? ही विचारणा ऐकताच दरबारात एक लहानशी खळबळ माजली. दुर्योधनाने विचारले, काय सांगशील कृष्णा? सांग, पांडवांची काय मागणी आहे?
भगवान श्रीकृष्णाने शांत आवाजात सांगितले, पांडवांना युद्ध नको आहे. फक्त त्यांना हक्क मागत आहे. मी इथे आलोय तुला शेवटची संधी द्यायला. अन्याय सोड आणि युद्ध टाळ. दुर्योधनाने हसून टाळी वाजवली. हा हा, पांडवांना माझी अर्धी राज्य हवीय? मी आयुष्यभर हे साम्राज्य उभा केलंय आणि आता मी ते सोडून देऊ? विसरून जा कृष्णा, मी त्यांना सुईच्या टोका एवढीसुद्धा जमीन देणार नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, दुर्योधन, अहंकार तुझा विनाश करेल. युद्ध केवळ तुझ्या शत्रूंना नाही, तर तुझ्या स्वतःच्या लोकांनासुद्धा नष्ट करेल. अजूनही वेळ गेली नाही. तू नीट विचार कर आणि तुझा निर्णय मला सांग. दुर्योधन ताडकन उठला. बस झालं. तुझ्या या वाळक्या शिकवणीसाठी मी वेळ काढला नाही. मला कुणीही आदेश देऊ शकत नाही. त्याने हात वर करून दरबारी सैनिकांना इशारा दिला, याला पकडा. दरबाराचे दरवाजे अचानक धाडकन बंद झाले आणि लगेचच लपून बसलेले सर्व सैनिक बाहेर आले. त्यांच्या भाल्यांचे टोक चमकत होते. पितामह भीष्म आसनावरून उठले. त्यांच्या आवाजात संताप होता. ते म्हणाले, दुर्योधन, हे कसले अज्ञान आहे? भगवान श्रीकृष्णांवर हल्ला करायचा विचारसुद्धा करू नकोस. विदुरसुद्धा दुखाने म्हणाला, तू स्वतःचा नाश बोलावतो आहेस दुर्योधन. पण दुर्योधन काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. सैनिकांनी पुढे होण्यास सुरुवात केली. दुर्योधनाने हात हलवून तो आवाज दाबला. मी त्याला इथे कैद करणार आहे. आता तुम्ही बघा. भगवान श्रीकृष्ण हसून म्हणाले, दुर्योधन, तुला खरंच वाटतं तू मला कैद करू शकशील? दरबारगृहातील दिवे मंद झाले. सैनिक घाबरले आणि मग त्यांनी जे पाहिले ते बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा, म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भगवान श्रीकृष्णांचा आकार वाढत गेला. असंख्य हात, असंख्य मुख, त्यांच्या शरीरात संपूर्ण ब्रह्मांडाचा संचार दिसत होता. सूर्य, चंद्र, तारे त्यांच्या छातीत चमकत होते. त्यांचे डोळे अनंत काळाचा वेध घेत होते. एका मुखातून सृष्टीची निर्मिती होत होती, तर दुसऱ्या मुखातून संहार होत होता. संपूर्ण अस्तित्व त्यांच्या स्वरूपात सामावले होते. दरबार हादरला. भिंती हालू लागल्या. तोरणं खाली पडली. सर्व सैनिकांच्या हातातून शस्त्रसुद्धा सुटली. पितामह भीष्म नतमस्तक झाले. विदुराने डोळे मिटले. कृपाचार्य आणि द्रोणाचार्य अवाक झाले. आणि दुर्योधन तो जागीच स्तब्ध उभा होता. त्याच्या शरीराने हालचाल करणेसुद्धा थांबवले. त्याच्या डोळ्यांसमोर एक सत्य प्रकट झाले, जे त्याने कधीच स्वीकारले नव्हते.
भगवान श्रीकृष्ण हे एक साधे मनुष्य नव्हते, ते स्वयं ईश्वर होते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मूर्खा, तू मला कैद करू इच्छितोस? मी काल, वर्तमान आणि भविष्य आहे. मी अनंत आहे, अविनाशी आहे. तू मला बांधू शकत नाहीस, कारण मी संपूर्ण सृष्टीचा नियंता आहे. दुर्योधन थरथर कापत होता. त्याच्या डोक्यात विचार गोंधळ चालू होते, पण त्याच्या अहंकाराने त्याला गुडघे टेकू दिले नाहीत. आणि मग भगवान श्रीकृष्णांचे विश्वरूप मंद होत गेले. प्रकाश मावळला. भगवान श्रीकृष्ण पुन्हा त्यांच्या मूळ स्वरूपात आले. दरबाराचे दरवाजे आपोआप उघडले. भगवान श्रीकृष्ण पाठी फिरले आणि निर्धाराने बाहेर पडले. कुणालाही काही बोलता येईना. प्रत्येकाच्या मनात अजूनही भगवान श्रीकृष्णाच्या विश्वरूपाची तीव्र आठवण होती. दुर्योधन अजूनही मूर्तीसारखा स्तब्ध उभा होता. काही वेळासाठी त्याच्या मनात भीती होती, पण मग त्याचा अहंकार पुन्हा जागा झाला. त्याने भगवान श्रीकृष्णांचं रूप पाहिलं होतं, पण त्याने तरीही युद्धाची निवड केली. भगवान श्रीकृष्णाला हे आधीपासूनच ठाऊक होतं. भगवान श्रीकृष्ण निघून गेल्यावर पितामह भीष्म कौरवांना खूप रागावले. ते म्हणाले, हे कौरव, तुम्ही पाहिले ना? तुम्ही त्या अनंताच्या साक्षात्कारी रूपाचे दर्शन घेतले ना? कोणाच्याही तोंडून शब्द फुटला नाही. राज्य सदस्य, योद्धे, सर्व सेवक सर्व स्तब्ध उभे होते. विश्वाच्या डोळ्यांनी थेट दुर्योधनाला बघितले आणि म्हणाले, भगवान श्रीकृष्णाने विश्वरूप प्रकट केले हे तुला चेतावणी देण्यासाठी. तुझ्या मार्गाचा विनाश होण्याआधीच विचार करण्याची संधी दिली आहे. पण सांग दुर्योधन, तुला त्याचा अर्थ उमगला का? हे ऐकून दुर्योधन अजूनही शांत उभा होता. शकुनी, जो नेहमी लबाडीने खेळ खेळत असे, आज जरा संभ्रमात वाटत होता. तो हसला, पण त्या हास्यात पूर्वीचा विश्वास नव्हता. तो म्हणाला, पितामह, तो केवळ एक भ्रम होता. कृष्णाने आपली जादू दाखवली, बस इतकेच. भीष्मांनी त्याच्याकडे तिरस्करणीय नजरेने बघितले. ते म्हणाले, भ्रम? तर मग दरबार कसा हलला? भिंती कंप पावल्या कशा? आणि तू स्वतः खाली कोसळला होतास, तोही भ्रमच होता का? शकुनीचा चेहरा आता उतरला. पितामह भीष्म पुन्हा दुर्योधनाकडे वळाले. आता त्यांच्या आवाजात विनवणी होती. ते म्हणाले, बाळा, मी लहानपणापासूनच तुला पाहिले आहे. तू शक्तिशाली झालास, पण तुझ्या अहंकाराने तुझ्या विवेकबुद्धीला गिळंकृत केले आहे. अजूनही वेळ गेली नाही. हा विनाशाचा मार्ग सोड आणि शांतीचा मार्ग निवड.
विदुर, हस्तिनापूरचा बुद्धिमान आणि सजग सल्लागार, आता पुढे सरसावला. तो म्हणाला, दुर्योधन, धर्माशी संघर्ष करून कुणीही कधी जिंकू शकले नाही. कृष्ण हा केवळ एक राजकुमार नाही, तो या संपूर्ण सृष्टीचा आधारस्तंभ आहे. तू त्याच्या विरोधात उभा राहू इच्छितोस? त्यांनी थोडा शांत वेळ थांबून विचार करत पुढे म्हटले, पांडव तुझा विनाश करायला उत्सुक नाहीत. ते केवळ न्याय मागत आहेत. भगवान श्रीकृष्णांनी तुला शेवटची संधी दिली आहे. तू काय करशील? संपूर्ण दरबार या प्रश्नाच्या उत्तराची वाट बघत होता. क्षणभरासाठी काहीतरी बदलल्यासारखे वाटले. दुर्योधनाच्या डोळ्यात शंका चमकली आणि मग तो पुन्हा हसला. पितामह आणि विदुर, तुम्ही दोघेही मला समजावण्याचा प्रयत्न करत आहात. माझ्यापुढे तुम्ही हात जोडून उभा राहाल असा मी विचारसुद्धा केला नव्हता. तो पुढे सरसावला. त्याच्या डोळ्यात आता अहंकाराची ज्वाळा होती. होय, कृष्णाने आपली चमक दाखवली, पण मग काय झाले? त्याने माझी सेना नाहीशी केली का? माझे साम्राज्य हिरावून नेले का? नाही. मी इथे उभा आहे, हस्तिनापूरचा युवराज. संपूर्ण दरबार गप्प राहिला. मी माझा मार्ग बदलणार नाही. मी कुरुक्षेत्रावर युद्ध करेन आणि त्या युद्धात कृष्ण, अर्जुन आणि संपूर्ण पांडवांना मी चिरडून टाकीन. कोणालाही आनंद झाला नाही. ना राजसभेतील सभासद, ना योद्धे, ना मंत्री, कुणीही विजयाची घोषणा केली नाही. कारण आता हे युद्ध केवळ सिंहासनासाठी नव्हते. हे युद्ध नियतीच्या विरोधात होते. विदुर उठले. त्यांच्या आवाजात एक दुःखमिश्रित ठामपणा होता. दुर्योधन, आता काही बोलून उपयोग नाही. तू आपले भविष्य निश्चित केले आहेस. त्यांनी मागे फिरले आणि राजसभेबाहेर निघून गेले. पितामह भीष्मसुद्धा उठले. त्यांचे मन वेदनेने भरले होते. त्यांनी शेवटचा कटाक्ष दुर्योधनाकडे टाकला आणि हलक्या आवाजात म्हणाले, आज कौरव वंशाचा विनाश निश्चित झाला आहे. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि आपल्याच Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच तुम्हाला रोज अशा नवनवीन कथा ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.